सामना अग्रलेखातून भाजप आणि मोदींवर पुन्हा एकदा कडाडून हल्लाबोल करण्यात आलाय. भाजप मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही असं सामनाच्या अग्रलेखात म्हणण्यात आलंय. मोदींचं भारतीय सभ्यता आणि संस्कृतीशी नातं नाही. तिसरी कसम मोदी भाजपच्या अंकाचा चौथा अंक ठरेल असं देखील सामनाच्या अग्रलेखामधून म्हणण्यात आलंय. भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही, मोदी हे त्याबाबत प्रख्यात आहेत. भारतीय सभ्यता संस्कृतीशी मोदींचं नातं नाही हे चंद्राबाबूंना देखील माहिती आहे. तिसऱ्यांदा शपथ घेण्यासाठी मोदी, नितीश कुमार, चंद्राबाबूंचा वापर करतील. तिसरी कसम मोदी भाजपच्या अंकाचा चौथा अंक ठरेल. मोदी गॅरंटी, मोदी तो भगवान या फेकू कल्पनांना केराची टोपली दाखवली. कुबड्यांच्या आधारे मोदींना सरकार चालवावं लागेल. भारतीय जनतेचा मोदींना सभ्यपणे सत्तेवरून खाली उतरण्याचा जनतेचा संदेश आहे. पडद्यामागची नवी पटकथा घडताना देश पाहत आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.